ए राजाभाऊ, ए राजाभाऊ.
सर्वांनी या ठिकाणी विनंती आहे. पिंपरी पंचक्रोशीतील उपस्थित या ठिकाणी नागरिकांनी आहेत, त्यांनी या ठिकाणी स्थानापन्न व्हावं.
आणि सुरुवात कोणाची करायची? मग आता सांगता करायलाही जनतेचा आशीर्वाद लागतो. आणि नव्यानं पुन्हा 10 वर्ष आपलं बंद पडलेलं गाडं जे आहे ते पुन्हा जोमानं चालवायचं असेल तर तुमचंही पाठबळ त्याला लागणार आहे. अशा दोन्ही हेतून जर आपण उद्या 18 तारखेला आला तर मला असं वाटतं महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत पवार साहेबांच्या जेवढ्या सभा झाल्या निवडणुकीमधल्या बरं का, त्याच्यातली उच्चांकी सभा ही इंदापूरची झाली पाहिजे अशा पद्धतीचं काम आहे. आता बावड्यामध्ये एक सभा घ्यायचं आपलं नियोजन चाललंय 16 तारखेला, ते संध्याकाळपर्यंत टायमिंग कन्फर्म होईल. त्या सभेला मात्र गटाच्या सगळ्या लोकांनी यावं लागेल. ह्याच्या व्यतिरिक्त आपण आपलं गाव सोडू नका आणि जेवढं म्हणून आपल्याला एक एक मत आणता येईल, बाहेर गावचं मत आणता येईल, काय दुसऱ्या बूथला लागलं असेल ते मत कसं आपल्याला आणता येईल, अशा प्रकारचा मित्रांनो प्रयत्न करा. अभी नहीं तो कभी नहीं, आता नाही तर परत कधीच नाही, हे माझं वाक्य लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे आपल्याला विजय मिळवायचा आहे. आता असे दोन वोटिंग मशीन आपल्याला येणार आहेत, फक्त असे दोन आहेत बरं का, एक आणले फक्त, नीट बारकाईने बघा. 4 नंबरला आपलं नाव आहे. आता नवीन नियम केलाय, तिथे फोटो लावलाय आता उमेदवाराचा. आता तसं माझा चेहरा जरा बरा आहे, एवढा काही वाईट नाही.
तुम्ही बघू शकता. आणि त्याच्या पुढं तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं चिन्ह आहे. त्याचं आपण असं जर बटन दाबलं की आपला कार्यक्रम निवडणूक जिंकून येण्यामध्ये आपल्याला यश संपादन होणार. आणि बघा योग्य कसं आहे बघा, आपलं नाव 4 नंबरला आहे, त्यामुळे 23 तारखेला विजयाचा चौकार आपल्याला मारायचा आहे. आणि त्या दृष्टीने आपण करायचं. आपण काय 2 नंबरची माणसं नाही बरं का, 2 नंबरवाले नाही आपण, कळलं तुम्हाला? सगळं सुनील पाठ झालं बरं का. त्यामुळं मी आपला काही जास्त वेळ या निमित्तानं घेणार नाही, कारण अजून आम्हाला लाखेवाडीला जायचंय, निरवंगीला जायचंय, वरकुट्याला जायचंय, अशा अजून 3 सभा आहेत. आणि जेवढी संख्या तुमची इथं जमली त्याच्यापेक्षा जास्त संख्या तिकडं वाढत होती. सारख्या चिठ्ठ्या मला या ठिकाणी येत आहेत. आणि म्हणून आपला अधिक वेळ न घेता जसं आजपर्यंत आपण आम्हाला प्रेम दिलं, सहकार्य दिलं, आशीर्वाद दिला, तेवढं द्यावं. आणि रामकृष्ण हरी. त्यावेळी निश्चितच कैलासवासी माधवराव बोडकेंची आठवण झाल्याशिवाय राहत नाही, पांडुरंग नानांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही, तात्यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही, गणेशवाडीमध्ये मारुती भाऊंची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. त्याचप्रमाणे टणूमधले आमचे आप्पासाहेब मोहिते असतील, पोपटशेठ गुजरे असतील, किंवा इकडे आमचे सदाभाऊ शिंदे असतील, ही सगळी जुनी माणसं मोठ्या भाऊंच्या बरोबर, शहाजी बापूंच्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करणारी माणसं आज जरी आपल्याकडे नसली तर त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे, त्यांची पुढची पिढी आपल्या बरोबर आहे. आणि आज जे नातं आपलं 4-4 पिढ्यापासून आलेलं आहे तेच नातं आपल्याला पुढे सुद्धा मित्रांनो न्यायचं आहे, हे मला आपल्या सर्वांना प्रामुख्याने सांगायचंय. मी यापेक्षा काही जास्त वेळ आपला घेणार नाही, 2-3 सूचना फक्त मला आपल्याला करायच्या. आता काही गावामध्ये कदाचित मला यायला वेळ मिळणार नाही, थोडी माझी अडचण समजून घ्या. आपण शक्यतो येण्याचा प्रयत्न मी जरूर करेन, पण जरी नाही आलं तर तुम्हीच उमेदवार आहात का नाही? तुम्ही आहे ना उमेदवार, ती जबाबदारी तुम्ही घेणार ना, मतदान घडवणार ना, विक्रमी मताधिक्य मिळवून देणार ना, मग काही काळजी करायचं कारण नाही. आता उद्या 18 तारखेला पवार साहेबांची शेवटची सांगता सभा ही इंदापूरला 1 वाजता होणार. उमेदवार म्हणून आणि पक्षाचे अध्यक्ष म्हणून, कार्याध्यक्ष, आमचं सगळ्याला आपल्याला निमंत्रण आहे की त्या दिवशी आपण 1 वाजता इंदापूरला येईल. येणार का नाही? आता थोडा बदल करतोय आपण. आता यायचं म्हणल्यानंतर जेवढं आपल्याला मतदान होणार आहे तेवढं घेऊन या इंदापूर. एकदा बघू आपण काय होतं.
आणि सांगता सभा आहे पण सांगावा म्हणून जात आणि ह्या जनगणना ही काळाची गरज आहे. आरक्षण जे कायद्याने मिळाले त्याला धक्का न लावता, कारण मी पण त्या पार्लमेंटरी बोर्डामध्ये आहे. ज्यावेळेस मागच्या एक 8 दिवसापूर्वी पवार साहेब आम्ही मुंबईला बसलो होतो, आमच्याकडून काही सूचना घेतल्या पवार साहेबांनी, त्यातल्या हे 1-2 सूचना त्या त्याच्यामध्ये आम्ही केल्या, त्या साहेबांना पटल्या त्या. अशा जवळजवळ 25 सूचना एकत्र आल्या होत्या आणि त्यातून मग या 5 सूचना उद्धव ठाकरे साहेब, त्याचप्रमाणे बाळासाहेब थोरात, नाना पटोले, जयंतरावजी, आम्ही पवार साहेब असे एकत्र बसलो आणि त्यातून मग हा मसुदा हा तयार झाला, कारण आपल्याला कामाचा प्रशासनाचा अनुभव आहे. निर्णय असा झाला आता सरकार आल्यानंतर की बेरोजगारी आहे तरुणांची, त्यांना काम मिळत नाही, मग महिन्याला 4,000 रुपयाचं स्टायपंड किंवा अनुदान त्या तरुण वर्गाला देण्याच्या बाबतीतला सुद्धा एक आराखडा आपण तयार करतोय, ते सुद्धा आपण ह्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. आणि कुटुंबाचं रक्षण करण्याकरता म्हणून बऱ्याच वेळा आपल्या घरात एखादा माणूस जर आजारी पडला तर हॉस्पिटलचं बिल आपण देऊ शकत नाही, डॉक्टर डिपॉझिट घेतल्याशिवाय पेशंट ऍडमिट करत नाही, आणि म्हणून एक 25 लाखाचं एक अनुदान त्याची एक स्कीम बनवायला लावलेली आहे औषधाच्या खर्चासहित, ते पण त्याच्यामध्ये आपण म्हटलंय. बाकीच्या इतर गोष्टी आहेत पण महत्वाच्या तुमच्यासमोर मी या ठिकाणी मांडल्या. आता हे शक्य कधी होईल आपल्याला? आणि नुसती काही घोषणा नाहीये, आम्ही विचार करून हा निर्णय केलेला आहे. त्याला पैसे किती लागतील, राज्याचं उत्पन्न किती आहे, राज्याच्या महिन्याचा खर्च किती आहे, पगाराचा खर्च किती आहे, जुन्या योजना मंजूर झालेल्या आहेत त्याचा आउटस्टँडिंग किती आहे, याचा सगळा अभ्यास, कारण आपण 20-20 वर्ष सरकार चालवलेली माणसं आहे, प्रशासन चालवलेली माणसं आपण आहे, आणि नेमकं लोकांना काय लागतं. बाकीच्या मग दुधाच्या बाबतीतल्या गोष्टी आम्ही घेतलेल्या आहेत. दुधाला किमान 40 रुपये तरी लिटरला हा दर असला पाहिजे. हे सगळं कधी शक्य होईल? जर आपलं सरकार आलं तर. सरकार कोणी आणायचंय? आपल्याला सरकार आणायचंय. आणि म्हणून मित्रांनो, आज या सगळ्या गोष्टी जर आपल्याला घडवायच्या असतील आपल्याला, तर आपल्याला याची तयारी करावी लागणार आहे. बाकी मग बंधारे, पाणी, कारखाने, लाईट, शिक्षणाच्या सुविधा ह्या सगळ्या करू आपण. आणि ह्या सगळ्या करत असताना मित्रांनो, राज्यामधलं चित्र असं आहे, कुठे बघा सर्वे यायला लागले आता. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. प्रचंड प्रतिसाद आहे लोकांचा. सांगतो जसा हित आहे ना, तिकडं माळशिरसला जावा, तिकडं माढ्याला जावा, तिकडं करमाळ्याला जावा, तिकडं दौंडला जावा, आणखीन कुठल्या भागात जावा तुम्ही, तिकडं तुलाच घेऊन जातो मी. आणि मग महाराष्ट्रामध्ये सरकार आपलं येणार आहे, तर मग आपला बी आमदार त्याच आघाडी सरकारचा पाहिजे, नाही तर सरकार वर यायचं ना आपलं खाली घोटाळा व्हायचा नाही ना व्हायचं. मी आपलं तपासणी करतो. आता आपल्या सरकारने म्हणजे पक्षाने आणि जो एक पंचसूत्री कार्यक्रम जाहीर केला, तुमच्या हातात एक कागद असेल बघा, मिळालाय ना, जपून ठेवा. आणि ह्याच्यात जे लिहिलेलं आहे, त्यांनी लाडकी बहीण आणली, नोव्हेंबर पर्यंत त्याची मुदत संपली. आपलं सरकार आल्यानंतर महालक्ष्मी योजना आपण काढलेली आणि आमच्या महिला भगिनीला दर महिन्याला आम्ही 3000 रुपये द्यायचा निर्णय घेतलेला आहे. घरी गेल्यावर सांगा घरच्यांना, टाळ्या का वाजल्या मी त्यांच्याकडून पैसे घेऊ नका, ते त्यांचे पैसे आहेत. दुसरा निर्णय, मुलींना आणि महिलांना मोफत एसटीचा प्रवास आहे, मोफत एसटीचा प्रवास आहे. फक्त काळजी एवढीच वाटते की सगळ्याच महिला रोज जर फिरायला लागल्या तर एखाद्या वेळचं जेवण तरी आपल्याला बनवावं लागेल. तिसरा निर्णय आमचा शेतकऱ्यांच्या करता आम्ही घेणार आणि कदाचित सरकार आलं तर ते काम बहुतेक माझ्याकडे येईल असं मला वाटतंय. बहुतेक तुम्हाला माहिती माझी कामाची पद्धत, एखादा निर्णय रेटायचा म्हणलं की मी रेटत होतो. शेतकरी आज कर्जबाजारी झालेला आहे. 3 लाख रुपयापर्यंत ज्या शेतकऱ्याचं कर्ज थकबाकी असेल, सरकार आपले उद्या 3 लाख रुपयाची कर्जमाफी त्या शेतकऱ्याची केल्याशिवाय राहणार नाही.
आणि जो शेतकरी नियमित कर्ज फेड करतो ते म्हणतो आम्ही वेळेत पैसे फेडतो म्हणून काय चूक केली का? तर त्याला सुद्धा 50,000 रुपयाचं अनुग्रह अनुदान देण्याचा निर्णय सुद्धा आपण केला. पवार साहेब एकटे पडले तसं माझी अवस्था झाली ह्या तालुक्यात. ज्यांना आम्ही 30-35 वर्ष पदं दिली, ज्यांना मान सन्मान दिला, ज्यांना तालुक्यामध्ये मोठेपणा दिला, 15-15, 20-20 वर्ष त्यांना सन्मानित केलं, आणि आज निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही आम्हाला सोडून टाका. कारण काय सांगा तुम्ही, मला सोडून जायचं कारण काय? हा, थोड्यावर लागते का त्यांचं? आणि मग आता अशी परिस्थिती आहे की मला टार्गेट केलं जातं. परवा तर एक नेता आला निमगावला, काय म्हणला म्हणजे हर्षवर्धन पाटलाच्या मागे फक्त 4च माणसं राहिले, एक ते स्वतः, त्यांच्या पत्नी, त्यांची मुलगी आणि त्यांचा मुलगा. कोण म्हणलं? अजितदादा पवार. का दिला? आपले महाराज 5000 ॲफिडेव्हिट दाखल केले हेरिंग करतात. इथपर्यंत मदत गेली ह्यांची. पण ज्यांनी पवार साहेबांची गद्दारी केली त्या पवार साहेबांना तुम्ही सोडून दिलं आणि आज तुम्ही लोकांना सांगताय की मला मतदान करा. मागच्या गद्दारांना मतदान करणार? दुसरे उमेदवार अजून एक उभा राहिले सांगतो, ती बी पवार साहेबांची. त्यांना 2 वेळा जिल्हा परिषद दिली, सभापती पद दिलं, कुठलं तरी राज्यमंत्र्याचं पद दिलं. त्यानंतर म्हणले आता मला राजकारण करायचं नाही, मला उद्योगधंदा करायचा आहे, मला उद्योगपती व्हायचंय. पवार साहेबांनी लायसन दिलं, जागा दिली, सबसिडी दिली, अनुदान दिलं, परवानग्या दिल्या आणि त्यांचा प्रकल्प उभा केला. पुन्हा उभा राहिला प्रकल्प. दुसरा प्रकल्प काढला, त्याला कायद्याची अडचण आली. पवार साहेबांनी देशाचा कायदा बदलला आणि त्यांना परवानगी दिली. का तुम्ही पवार साहेबांना सोडून गेला? आणि ही दोन तुतारीचा करंट बाहेर सुद्धा आहे. मला वाटलं आतच आहे.
पण आता हे जे दोन उमेदवार आहेत, हे यांचं साठवलं काय, ताटात सांडलं काय आणि वाटीत सांडलं काय, हे ठरवून चाललेला कार्यक्रम आहे. आणि फक्त आणि फक्त पवार साहेबांना अडचणीत आणायचं आणि हा इंदापूर तालुका आपल्या घशात घालायचा, हे अशा प्रकारचं षडयंत्र मित्रांनो चाललेलं आहे. आणि म्हणून आपल्याला डोळ्यात तेल घालून उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीत आपल्याला कार्यक्रम करावा लागणार. ऐकायला नाही मला, मी म्हणतो ते बरोबर आहे का? म्हणजे किती खाली गेलं बघा हे सगळं. आदरणीय पवार साहेब आपले नेते आहेत. स्वर्गीय भाऊंनी ह्या इंदापूर तालुक्याची रचना केली, बांधणी केली, उभा केला तालुका. सहकार महर्षींचं आपलं चार चार पिढ्याचं नातं आहे आणि तुमचं आणि आमचं सुद्धा चार चार पिढ्याचं नातं आहे. आता पाचव्या पिढीने भाषण केले इथं मग याला टाळ्या वाजवा जरा. थोडं घाबरलं जरा ते, पण डेअरिंग केलं का नाही? हे सगळं आपलं नातं. आणि आज ज्या पवार साहेबांनी आपल्या विरुद्ध उमेदवारांना छत्रपती कारखान्याचं चेअरमन केलं, जिल्हा बँकेचं चेअरमन केलं, जिल्हा परिषदचं अध्यक्ष केलं, दोन वेळा आमदारकी दिली. मागच्या 19च्या निवडणुकीला तर हे उमेदवार पवार साहेबांना आडवे गेले तिकडे कर्जत जामखेडला शेवटच्या सांगता सभेला पाया पडले, साहेब तुम्ही जर नाही आला तर माझं काही खरं नाही. साहेब शेवटी आले. दुर्दैवानं आपण निवडणूक जिंकता जिंकता हरलो आणि तो गडी निवडणूक हरता हरता जिंकला. त्यावेळी पवार साहेब चालले, तुम्हाला मंत्री केलं, पवार साहेब चालले, पालकमंत्री केलं. पवार साहेबांनी वेगवेगळ्या तुम्हाला एजन्सीज मिळवून दिल्या ज्याच्यावर तुम्ही कोट्यवधी रुपये मिळवता. आणि मग राजकीय संघर्ष झाला, पवार साहेबांचा पक्ष फुटला. त्यावेळेस ह्या माणसाने पुन्हा मागं राहायला पाहिजे होतं. राहिले बाबा का सोडून गेले पवार साहेबांना? अहो ते निवडणूक आयोगाकडे ॲफिडेव्हिट द्यायच्या वेळ आली त्यावेळेस ह्याच महाराजांनी इंदापूर तालुक्यातनं 5000 स्टॅम्प पेपर घेतले, 10-15 माणसं ॲफिडेव्हिट लिहायला बसली. आणि ॲफिडेव्हिट काय लिहिलं माहिती का? की पवार साहेबांची राष्ट्रवादी नाहीये, आणि ते दोन टेम्पो करून ॲफिडेव्हिट दिल्लीला पाठवले. निवडणूक आयोगाकडे हेरिंग झालं. पवार साहेबांसारख्या माणसाला सकाळी 10 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत त्या न्यायालयामध्ये बाकडावर बसावं लागलं. आणि शेवटी निवडणूक अधिकाऱ्यांनी निर्णय दिला की पवार साहेब, तुमचा हा पक्ष नाही, तुमचं हे पक्षाचं नाव पण काढलं, तुमचं चिन्हही काढलं, त्यामुळे तुमचा निर्णय, आमचा निर्णय तुमच्या विरोधात. विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराची आपली ही बैठक आहे आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्मान्य व्यासपीठ, नरसिंगपूर, तनू, गिरवी, गोंदी, गोजर, लुबेवाडी, पिंपरी, गणेशवाडी या सर्व गावातून आलेले सर्व सराटी, महत्वाचं गाव सराटी, पुन्हा निंबोडी बी आहे. तर या सगळ्या भागातून आलेले आमचे सर्व जीवाभावाचे कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी, सर्व युवक वर्ग आणि मोठ्या संख्येने जमलेले सर्व ग्रामस्थ बंधू आणि माझ्या युवा सहकारी मित्रांनो, वेळ कमी आणि तुमच्या घरातला उमेदवार असल्यामुळं तुम्ही सर्वांनी माझी अडचण पण समजून घ्यावी, कारण बावडा जिल्हा परिषद मतदारसंघ आणि या सगळ्या भागातली जी गावं आणि जे मतदार आहेत ते म्हणजे सगळेच उमेदवार आहेत असं मला वाटतं. आणि त्यामुळं एकत्रितपणाने आपण सर्वजण आज या ठिकाणी जमलेलो आहोत. पण गणेशवाडीला आल्यानंतर ज्या उत्साहाच्या वातावरणामध्ये हजारो तरुण वर्ग एकत्र आला आणि मोटरसायकलवरती जी रॅली आपण काढली आणि त्या रॅलीमध्ये आमच्या तरुणांच्या मध्ये जो करंट होता तो उद्याच्या 20 तारखेला आपल्या विरोधकाचा करेक्ट कार्यक्रम सराटी म्हणल्यावर पटांगण होणार, त्याबद्दल मी आपल्या सगळ्याचं अभिनंदन करतो. मित्रांनो, ही निवडणूक आपल्या दृष्टीनं ही ऐतिहासिक निवडणूक आहे. ही निवडणूक संघर्षाची आहे. ही निवडणूक आपल्या अस्तित्वाची आहे. ही निवडणूक आपल्या भवितव्याची आहे. आणि ही निवडणूक गद्दारांना धडा शिकवणारी सुद्धा ही निवडणूक आहे.
कारण या निवडणुकीमधले दोनच मुद्दे महत्वाचे आहेत की ज्याला मी अधिक प्राधान्य देतो, म्हणजे बाकीचे नाही अशातला भाग नाही, पण कुठल्याही निवडणुकीचा एक नॅरेटिव्ह असतो, एक दिशा असते, त्याच्यावरच आपण बोललं पाहिजे. आणि त्यातला पहिला मुद्दा असा आहे की माझ्या विरोधामध्ये जी दोन माणसं उभं राहिलेली आहेत, त्याचं नाव घेणार नाही मी आणि घ्यायची गरजही नाही, कारण ती अनेक नावानं प्रसिद्ध आहेत.
वाजवा तुतारी, वाजवा तुतारी.
या पद्धतीनं तुम्ही या पद्धतीनं राजकारण करणार असाल. परवा इंदापूरला एक सभा झाली आणि काय शब्द वापरला माझ्याबद्दल ते मला सांगता येणार नाही. काय माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे त्याचं सांगतो. ही भाषा तुमची. कारण तुम्ही सगळं ठरवलेलं दिसते बरं का. उगाच मी माझा कसा कोरडा करतोय तुम्हाला. नाही, खरं आहे, ही संस्कृती नाही आहे राजकारणाची. सांगतो. आता आपल्या तालुक्यामध्ये हे आपल्यावर आरोप करतात. आता काय काय माणसं अशी म्हणतात की म्हणजे आमच्यावर हर्षवर्धन पाटलांनी अन्याय केला आणि त्यांच्यापाशी कोण राहिलं? मंत्रीपद होतं, आमदारकी होती, सत्ता होती, त्यावेळेस का सोडलं नाही मग मला? त्यावेळेस चिटकून राहिली अशी सांगतो तुम्हाला. परत एका कार्यकर्त्याचा मला फोन आला, म्हणला भाऊ मी सामान्य माणूस आहे. म्हणलं बोल बाबा, काय तुझं म्हणणं आहे? बरं झालं म्हणलं भाऊ गेली, मला आता आम्हाला तुम्हाला निदान भेटता तरी येईल मला. एक तुम्हाला स्पष्ट सांगतो, ज्यांनी माझ्या राजकारणाच्या ऐन निवडणुकीच्या तोंडावर ज्यांनी मला विरोध केला, जे मला सोडून गेले, त्यांना पुढे कायमचा माझा दरवाजा बंद राहील हे मला आपल्याला.
मला माहिती आहे, निकाल लागल्यावर हार घालायला सगळ्यात पहिली हीच येणार आहे. सुनील आता खरा नाही, अजिबात नाही. कशाला घ्यायचे? म्हणजे काम करणार तुम्ही, मेहनत घेणार तुम्ही, मतदान करणार तुम्ही, मलिदा हाणणार ते, हार घालायला पुढं.
कुत्र्याने रस्ता उचकलेली बरोबर का साहेब? मी आणि ताई बारामतीमध्ये बसलो होतो, ते कुत्र्याने रस्ता उचलला साहेब म्हणलं. मी बोलत बोलत साहेबांना म्हणलं, साहेब म्हणतो काय कुत्र्याने रस्ता उचलला? साहेबांना ती क्लिप दाखवली, साहेब एवढं हसलं. ह्या म्हणजे रस्त्याची परिस्थिती जर अशी होत असेल 6 महिन्यामध्ये, वर्षामध्ये. आता आपल्या भागातले काही पाहुणे लोणीमध्ये सुद्धा आहे, तर लोणी ते चांदगाव रस्ता फक्त एक वर्षापूर्वी झाला. जर कुणी त्या रस्त्याला राखोंडे वस्तीची नातेवाईक आहे तिथं, तर राखोंडे वस्तीकडे जाताना बघा त्या रस्त्याची काय परिस्थिती झाली, काय परिस्थिती झाली सांगा. एक 7-8 महिन्यापूर्वी झालेला रस्ता. आणि आदरणीय साहेबांनी त्यांना जिल्हा परिषद अध्यक्ष केलं, भवानीनगर कारखान्याचे चेअरमन केलं. भवानीनगर साखर कारखाना हा एक आपण सर्वजण ऐकायचो की पुणे जिल्ह्यामध्ये एक नंबरचा बाजार देणारा कारखाना होता. पण हे महाराज ज्यावेळेस भवानीनगर कारखान्याचे चेअरमन झाले आणि त्या दिवसापासून भवानीनगर कारखान्याची जी काही वाईट परिस्थिती झाली ती आपण सर्वजण आता पाहतोय. म्हणजे जिथं जाईल तिथं खाईल ही ह्या महाराजांची मनोवृत्ती असल्यामुळं इंदापूर तालुक्याला कुठलंही भविष्य नाही. 10 वर्षामध्ये लोकांच्या हितासाठी एखादी शैक्षणिक संस्था काढायला पाहिजे होती, एखादा आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दूध असतं, एखादा दूध संघ काढायला पाहिजे होता. असल्या मोठं कुठलंही काम न करता फक्त लोकांना झुलवत ठेवायचं, जाती जातीमध्ये भांडणं लावायचे, गावागावच्या कार्यकर्त्यामध्ये दोन गट तयार करायचे आणि भांडणं लावण्याचं काम गेल्या 10 वर्षामध्ये झाले. ह्याच्यापेक्षा दुसरा कुठलाही विकास या इंदापूर तालुक्यामध्ये झालेला नाही.
Maharashtra Police News 24 साठी नीरा नरसिंहपूर प्रतिनिधी बाळासाहेब सुतार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.